सुरुवात झाल्याचा संजय राऊतांनी आरोप केला नाव समोर आलेलं आहे निकटवर्ती आहे आपल्याला कल्पना आहे प्रफुल लोडा जसा सर्व पक्षीय कार्यकर्ता आहे त्याचा एकही पक्ष असं राहिला की त्या पक्षामध्ये तो गेला पक्षा पक्षा नाही आता मागच्या वेळेला आंबेडकरांचा जो वंचित पक्ष आहे त्याचं तिकीट त्यांनी लोकसभेचं या वेळेलाच गेल्या वर्षी हे त्यांनी घेतलेलं होतं मी आपल्याला ते फोटो दाखवतो तर म्हणजे या फोटोमध्ये आपल्याला दाखवल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी हा जो लोढा आहे हा सगळ्याच पक्षांना त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्याचे त्या ठिकाणी फोटो आहेत सगळेच आहेत म्हणजे त्याचं कुठलाही एखादा पक्ष सुटलेला नाही की ज्या ठिकाणी नाही तो गेला नसेल तिथे बघाय अध्यक्ष आहेत जयंत आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी त्याचे फोटो त्या ठिकाणी आहेत दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत पवार साहेब आहेत आता हे म्हणतात की ते सोबत फोटो होता माझ्या तो दहा वर्षापूर्वीचा फोटो मी तो बघितला मी शिवनेरी बंगल्यावर होतो अक्षरवेळेला मंत्री होतो त्यावेळेला वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळेला तर फोटो असेल पण त्यानंतर त्यांनी अनेक पक्ष बदलले आता पवार साहेब आहेत तर आपले मोठे नेते आहेत त्यांच्यासोबत अशी चर्चा करतो की आता काय करतात काही नाही शब्दच नाही तर खरं म्हणजे इतकी गळांचरच्या दोघांमध्ये त्या ठिकाणी रस्त्यावर चालताना झालेली आहे तिथे पवार साहेब बरोबरही आहे पण माझा त्या गोष्टीचा काही आक्षेप नाही आहे की बाबा यांच्यावर फोटो कसा घ्यायला म्हणून आता राऊत साहेब ज्या पक्षाचे प्रवक्ते आहेत आता बघा उद्धवजींबरोबर हा फोटो चालून राहिला आहे उद्धव ठाकरे साहेबांसोबत हा लोडा त्याच्या बरोबर आहेत अनेक फोटो तसे सोबत अनेक फोटो आहेत म्हणजे कोणी कोणाबरोबर फोटो काढला त्यावेळेला आजीदाना राष्ट्रवादीचे नेते होते त्यावेळेला हा त्यांचा फोटो त्याच्यासोबत आहे हा जी ला आ, फोटो अजिदाना बरोबर त्यावेळेचा आहे पण आमच्या याला काही आक्षेपाचं कारणच नाही हा बघा आता हा अजून परत फोटो बघा हा उद्धवजींबरोबर हा उभा आहे तोडाला मास्क लावून हा कोरोनाच्या काळातला फोटो आहे हा पण फोटो माझा दहा वर्षापूर्वीचा फोटो आहे जुन्या बंगल्यातला तो दिसतोय बंगला तिने सगळा शिवनेरी बंगला म्हणजे इथे तर बघा आता जयंतराव आणि हे आमचे जामनेरचे लोडाजी असं बोलतात की जसं की सगळं महाराष्ट्राच्या पादाक्रम करायचं आहे की काय असे गहन चर्चा ते दोघे जण नेते राष्ट्रवादीचे हे नेऊन त्या ठिकाणी करतायत म्हणून मला असं वाटतं की फोटो आहेत म्हणून काहीतरी सुतारू स्वर्ग गाठायचा असं नाहीये हे आंबेडकर साहेब आहेत आता गेल्या वेळेचं लोकसभेला तरी त्यांचं तिकीट घेतलं होतं त्यांच्या पक्षात ते गेलं तरी त्यांच्यासोबतचा फोटो आहे हा फोटो त्यांच्यासोबत आहे आंबेडकर साहेबांच्या सोबतचा आणि त्याबरोबरच अजून खरं म्हणजे मला काही आक्षेप नाही या फोटोबद्दल मला काहीच म्हणणं नाहीये आता हा सुप्रिया ताईमचा फोटो आहे अरे मी याला काय म्हणायचं मग हा सुप्रिया यांच्या सुळे यांच्यासोबतचा त्याचा फोटो आहे त्याच्या सगळ्या सगळेकडून फोटो काढायची मग मी आक्षेप घेतला का या लोकांचा संबंध कुठे काही अप्स लावला का म्हणजे मला काहीतरी मूर्खासारखं बळबळायचं वेड्यासारखं बळायचं आता संजय राऊत आमच्याबद्दल म्हणतायत आमच्या पक्षाच्या लो का काही लोकांबद्दल म्हणतात हे त्याबद्दल बोलतायत मग आपल्याबद्दल लोक बोलतात ना आपल्याबद्दल खूप लोक बोलतात मुंबईला काय म्हणायचं आता या लोढांचं जर प्रेस अपड कॉन्स बघितल्या आणि खडसे साहेबांचे स्टेटमेंट जर बघितले आपण तर तुम्हाला आश्चर्य वाटेल अशा पद्धतीने हे लोक एकमेकांबद्दल बोलतायत शिव्या देत आहेत वाटेल तसं बोलतायत प्रफुल्ल लोडा खडसेबद्दल काय काय म्हणाले खडसे प्रफुल्ल लोढाबद्दल काय काय म्हणाले ते आपण बघितलंय सगळ्यापासून लोक मला पाठवतायत आणि म्हणून कुठेतरी फक्त काही झालं की गिरीश महाजन मला वाटतं हे इतके त्यात काय बोलावं खडसेंबद्दल मला कळत नाही खरं म्हणजे काय झालं सगळं सगळ्यात दूर अपयश कुठे यश नाही आता सत्तेपासून दूर फेकले गेले भाजपात येऊन अगदी लोटांगणं घालत घालत आले त्यांना कोणी पक्षात घेतलं नाही त्यामुळे त्यांची मानसिक अवस्था खरं म्हणजे खराबच आहे खराबच झालेली खड़ एक तर सगळं आजारपण आणि सगळं हे सगळं अपयश राजकारणातलं त्यामुळे हा माणूस सगळ्या द्वेष भावनेने पछाडलेला आहे काही झालं की गिरीश होता आता तुम्ही थोडा वेळ मला द्याल तर मी त्याच्याबरोबरचे फोटो तुम्हाला दाखवतो खडसेंबरोबरचे फोटो पण मला काही आक्षेप नाहीये हा लोढा ज्या वेळेला निखिल खडसे तर त्या ठिकाणी आत्महत्या झाली त्यानंतर वर्ष वर्षांनी काय काय बरला काय काय बोलला त्याने तर मागणी केली आहे ना आता हे म्हणतात त्याची एसआयटीने मागणी करा प्रफुल मागणी केली की खडसेंच्या मुलाचा मृत्यू कशामुळे झाला ही आत्महत्या आहे काय याचा मर्डर आहे सांगितलं त्यांना नाही म्हणत हे त्यांनी सांगितलेलं आहे की खडसेंनीच त्यांचा खून केला म्हणून आता कारण मी सांगत नाही मला नाही बोलायचं त्यावेळेला मी खडसेंबरोबर राहत होतो मी त्याच्यासोबतच असायचो मला त्याबद्दल बोलायचं नाही मी इतक्या खालच्या लेवलचा माणूस नाही पण खडसेंनी बोलताना थोडं तारतम्य ठेवलं पाहिजे आता काय सगळंच गेलं ना आता कशाला एवढं बडबड करतात विनाकारण काही झालं की त्यांना उठता बसता शुक्र म्हणजे मीच दिसतो त्यांना आणि गवतावरून सुतावरून स्वर्ग सारायचा सा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात मला इतक्या खालच्या सराला अजिबात जायचं नाही पण त्यांनी थोडं त्यांना कळायला पाहिजे काल त्यांनी सीएम साहेबाचा आणि याचा फोटो तो टाकला आपल्या मीडियाला दाखवला माझा तर प्रफुल्लवरचा फोटो टाकला कशासाठी तुम्ही उद्योग करतायत सगळ्या देवांचे फोटो आहेत ना मग यांना काय म्हणायचं यांना म्हणू का मी येत्या प्रकरणामधले म्हणून सगळ्यांना म्हणू असं नाहीये पण बोलताना वगैरे आपण त्याला थोडस जी बावरली पाहिजे आपली आणि ताळ्यावर राहून बोललं पाहिजे मला असं वाटतं त्यामुळे कुठे विषय नाही त्यांनी काय केलं काय नाही पोलिसांना सगळं माहिती आहे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे सगळ्या त्या चौकश्या सुरू आहेत ज्या ज्या महिलांसोबत काय असेल नसेल त्याचं बोलणं झालं असेल काय असेल त्याचा काय संवाद असेल त्याचे काय संबंध असतील ते सगळे समोर येत आहेत आलेले आहेत त्याबद्दल कोणाचं काय म्हणणं आहे जो करेल तर भरेल ना पण त्यावरून जामनेर कनेक्शन गिरीश महाचं कनेक्शन याचा त्याचा फोटो त्याच्यासोबत अरे फोटो आहे तर तुमचे फोटो आहे ना तुमच्या नेत्यांचे बोलायचं का हे उद्योग करता यायचं म्हणून इतके काही मूर्ख होत का पण असं मूर्खपणा करू नका गोळा करण्यासाठी या ठिकाणी छापेमारी झाली असं त्यांनी खडसेणं काही काळातील तर त्यांचं डोकंच तपासावं लागेल म्हणजे ते तपासा राहिलेलं नाही ऍक्च्युली ते फार गोंद झालेलं आहे काय वारंवार वारंवार वर्षे वर्ष एकच विषय एकच विषय एकच विषय मागच्याकडे बदल शिडी लावा लागली तुमची ईडी गेला तीन वर्ष आत गेला कुठे तुमची शिडी कोणती सिडी आहे म्हणजे न बदनामी आपल्याकडून राजकीय याचं काही वाकड होऊ शकत नाही मतदारसंघता पडू शकत नाही आपण त्याला जिल्ह्यामध्ये शह देऊ शकत नाही कुठे हरवू शकत नाही मग सगळ्यात सोपा मार्ग काय बदनामी करायची आणि मग फक्त हवेत गोळीबार हे माझ्याकडे सीडी अर्पण दाखव ना बाबा दाखवा काय तुमच्याकडे तर ते काही नाही अरे आत्ता होती हो कुठे गेली हरवली हरवली अशी कशी काय हरवली अशी हरवते का कोणाची शिडी पण इतकं बालिश स्टेटमेंट बालेश गोष्टी त्या ठिकाणी करतायत तरी पण भोगतायत भोगतायत सगळ्या गोष्टी म्हणजे अडकलेल्या आहेत इकडे अडकले की वरती लोटाकडे घालतात पाय चाटतात परत खाली येतात कशा उद्योग करतायत तुमचा निकटवर्तीय झाल्यापासून पाच ते सहा वर्षात पन्नास ते साठ कोटी रुपयांची मालमत्ता कशी आली त्याच्याकडे असा प्रश्न आता खडसेंनी मोडले असेल मालमत्ता मला माहित नाही त्यांनी तपासावं त्यांनी मागणी करावी कशी आली काय आली तो तुमच्याबद्दल मी बोललेला आहे मी भार शब्द सांगू शकत नाही त्या म्हणता गाडीमध्ये होतो मी राखील टाकत होतो याच्याकडे एवढी प्रॉपर्टी कोणी आली त्यांनी मागणी केलेली आहे मुलाचा खून झाला का आत्महत्या म्हणून त्याची चौकशी करा माझी म्हणतो का ती चौकशी करा म्हणून लावते मी त्याच्यावर होतो त्यावेळेला मला नका बोलायला लावू पण आम्ही इतके आणि इतके खालच्या सरला उतरणार आहेत तुम्हीच म्हणत मी राखेल टाकून फिरत होतो मी राखेल टाकून फिरत फटपटीमध्ये आता एवढं कुठं झालं तो एवढा तेच म्हणतोय मागचं ओळखलं दोन वर्षापूर्वी एक वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी की यांनी आणलं कुठे एवढे पैसे तसं म्हणत तेच आहे आता तुम्ही दोघं एकमेकांची चौकशी करून घ्या व्हिडिओ दाखवला म्हटलं की गिरीश महाजन मला वाटतं त्याचं डोकं तपासायचीच गरज आहे आता मी परत परत काय सांगू ज्या माणसाक काहीतरी म्हणजे काही कोणाला आधार असला पाहिजे बेस असला पाहिजे मुरखासारखं बळायचं काही बडबड करायची काय असेल तर दाखवून मोकळा जावं ना चार वर्ष झाले आपण बोमलतो एवढे कोणाचं नाव सांगतायत कोणाचं कधी कोणाचं नाव घेत कधी कोणाचं नाव घेत तुम्ही अशा उगाच हवेत बेबार करू नका ना तुम्ही निशाणा धरा सांगा तुम्ही म्हणे ईडी लावायची आता तुमची इडी लागली तुम्ही जेलमध्ये जाऊन आले काय काय भोगलं किती वेळा आमचे पाय धरले जाऊ दे कशाला बोलायला लावता बोलायला का लावू आता त्याच ते त्यांना माहित कोणते ट्रॅप लावले काय ट्रॅप लावले तर त्याच्यावर सगळे ट्रॅप लागलेले आहेत त्यालाच पोलिसांनी ताब्यात घेतलेले त्याचं सगळं नोट सेशन आलेलं आहे कशाला विरोधी पक्षाला लोकांना ट्रॅप लावणार आहेत तुमच्यावर आरोप भरपूर आहेत तुम्हाला ट्रॅप लावायची काय गरज आहे तुमच्यावर आरोप आहेत सगळे ओपन टॅरप आहेत तुमच्यावर काय ट्रॅप लावायचे इकडे गिरीश महाजन तिकडे हा तिकडे मुख्यमंत्री अरे कशाला तुम्ही वडवड करतायत महा कशासाठी बरवडत तुम्ही या गोष्टी सगळ्या तुमच्या फोटोची चौकशीची मागणी तो फोटो हो मग आता हा दहा वर्षापूर्वीचा फोटो आहे मग आता उद्योजींची चौकशी करा पवारसाहेबांची करताय का सुप्रेसाची करता का जयंतरावांची चौकशी करता का कुणाची करता म्हणजे कोणी कोणावर फोटो काढला मग त्याची चौकशी मग तुमच्या फोटोचं काय करायचं सत्यनारायण करायचा फोटो समोर ठेवून मग काय करायचं सन्मान केला गेला अहो आता एखादा माणूस आला प्रवेश केला तसं काय सन्मान होतो त्याचा काय एवढा काय विषय आहे का आता यांनी नाही केले का यांनी पण इथे साहेबांनी जिथं सन्मान केला पक्षात घेतल्याला लोडाला प... कोणी घेतला पक्षामध्ये त्यांनीच घेतला त्यांच्या पक्षात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला होता ना तिकडे वंचित आले त्यांनी पण सत्कार केला आंबेडकर साहेबांनी तिकडे स्वतः ताई होते आमच्या सुप्रिया ताई सोबत त्यांच्या ता या गोष्टीचा काही अर्थ आहे का पण याचा आमचा आक्षेपच नाही या गोष्टीवर आम्ही याला काही चुकीचं म्हणतच नाही फक्त आमच्या फोटो दिसतो मग तुम्ही एवढ्या ग्रहण चर्चा करतायत जे दोन हे असे करतात की जसं की सगळ्या मार्श्वभूमी दोघी मिळून अशा चर्चा करतायत स्टेजवर बसून मग तुम्ही त्याला स्टेजवर बाजूला बसून गप्पा करतात अध्यक्षस्थांना चालतं टी तुम्ही मार सोबत चालत दोघ जण मग तेव्हा तुम्हाला वाटलं नाही का काही हा नाही मला वाटतं सगळ्या गोष्टी निरर्थक आहे मला कोणावर यांच्यावर आरोप करायचा नाहीये फोटो लोक असे असतात की सगळीकडे काढतात सगळ्यांसोबत फोटो काढतात भाजप असे संजय राऊत म्हणतात आणि आज तुम्ही घेते पक्ष बदल करायला सगळे मी सांगतो काल ओड्टीवर काय म्हणल्याच राऊत काय म्हणतायत मला वाटत की समोर आणावं ना समोर आणा की दाखवा असं कुठेतरी हे बघा आता त्यांना इतकं अपयशी चाललेलं आहे ते नोवेर झालेले आहेत लोक त्यांना स्वीकारायला तयार नाहीत मतदार स्वीकारायला तयार नाहीत सगळं अपयशांचं इतकं वाईट झालेलं आहे की ते त्यांच्याच तिघांमध्ये एकमत नाहीये जिगद आप करतायत महापालिके निवडणुकाचा डोळा सगळ्यांचा त्यांच्यावरच आहे की आता आपलं काय होईल आणि त्यामुळे हे लोक अस्वस्थ झालेले आहेत काही कुठे काही आता कुठे नाशिकचं काय आहे काही नाही कुठे काय काही नाही फक्त काय नाना पटोले हे बघा माझ्याकडे काय त्याच्यात दीर्माध्यक्षांकडे तुम्ही द्या अध्यक्षांकडे तुम्ही एका पक्षाचे अबदार आहात काही नाही कुठे काय झालं म्हणजे खोटं बोलायचं रेटून बोलायचं लोकांमध्ये काहीतरी बदनामीकारक बोललं की मग ते भडक बोललं किंवा त्याला प्रसिद्धी मिळते हे प्रकार सध्या सगळे चाललेले आहेत जोर नाही अनेक पक्षांमध्ये काय नेमकं तो इथल्या आमच्या गावातल्या पौरगावचा कार्य करताय साधा तो कुठे पदाधिकारी नाही कुठे काही नाही कुठे काही नाही पण पांढऱ्याकडे कपडे घालतो सगळीकडे फिरत राहतो सगळ्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आतापर्यंत आणि त्या मंत्र्यांना फिरतोय ही वस्तुस्थिती आहे सुरुवातीच्या काळामध्ये तो इथे आरोग्याचं काम करतात पहरून खेड्यापाड्यावरून पेशंट घेऊन जायचं त्यांना मदत करायचा खरं आहे खोट नाहीये पण त्यानंतर मग तो दारू प्यायला लागला व्यवस्थाधीन झाला आणि सगळं तातंत सोन विषय परिवाराने भेट घेतली काय चर्चा झाली चर्चा काही त्याच्या बाबा की त्यांना मदत करा आम्हाला काहीतरी आम्हाला काहीतरी सोडवा आम्हाला असं काहीच माहित नव्हतं काय चाललंय काय नाही मुंबईमध्ये आम्हाला वाटलं कामानिमित्त जातात का असं तुम्ही मला सांगितलं